बातमी आहे बोऱ्हाडेवाडी सावतामाळी नगर येथील ड्रेनेज चॉकअप झाल्याची. मोशी येथील बोऱ्हाडेवाडी सावतामाळी नगर येथे ड्रेनेज चॉकअप झाल्याने ड्रेनेजमधील घाण पाण्यामुळे मानवी वस्तीत दुर्गंध पसरल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. नागरिकांनी तातडीने या घटनेची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांना माहिती दिली. त्यानंतर रुपाली परशुराम आल्हाट यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ फोन करून त्या संदर्भातील माहिती दिली. त्यानंतर आज सकाळी महानगरपालिकेकडून ड्रेनेज तुंबलेले साफ करून तेथील प्रश्न मार्गी लावला. त्यामुळे येथील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. रुपाली परशुराम आल्हाट यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याने स्थानिकांनी आभार व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास चौधरी यांनी.
तीन दिवसापासून हे चेंबर या ठिकाणी तुंबलेलं होतं. हे पूर्ण पॅक झालेलं आहे. रहिवाशांना खूप त्रास होत आहे. सगळं ड्रेनेजचं पाणी वरती येऊन हे पाणी वर सगळं रस्त्यावरती साचलेलं असून याच्या दुर्गंधीने स आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना हा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्याच्या वासाने खायचं खाऊशी सुद्धा वाटत नाही. लोकांना घराच्या बाहेर निघायची तर सोयच राहिली नाही. पूर्ण त्यांच्या दारामध्ये सगळं हे पाणी सा घाण पाणी साचलेलं आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तीन दिवस सलग फोन करत असताना त्यांनी आज या ठिकाणी गाडी पाठवून हे पाणी काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तरी हे काम तात्पुरत्या स्वरूपात न करता हे ही लाईन पूर्ण चॉकअप झालेली ती स्वच्छ करून हे पुढील पाणी ते पुढं ज ज्या ठिकाणी हे पाणी ड्रेनेज लाईन पुढं जाते त्या लाईनला व्यवस्थित जोडून देऊन या पाण्याचा विसर्ग केला पाहिजे, कारण हा त्रा त्रास नागरिकांना या ठिकाणी वारंवार होत आहे. ह्या ड्रेनेजचाच नाही तर पाण्याचा प्रॉब्लेम असेल, लाईटचा प्रॉब्लेम असेल, ह्या संत सावतामाळी नगरमधील नागरिकांना कायम तोंड द्यावं लागत आहे. प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देऊन ही कामं आणि सुविधा या नागरिकांना दिल्या पाहिजेत अशी मी प्रशासनाला विनंती करते.
गेल्या तीन महिन्यापासून हा ड्रेनेजचा प्रॉब्लेम इथे सावतामाळी नगरमध्ये चालू आहे. तरी आम्ही म्हणजे अधिकाऱ्यांना बऱ्याच जणांना फोन करून झाले. इथून मागे पण काम झालं, परंतु इथे तीन दिवस झाला आज सांडपाणी इतकं साठलं होतं की त्याची दुर्गंधी पसरली होती आणि त्याच्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत होता. पाणी अक्षरशः घरापर्यंतच पोचायचं राहिलं होतं. पण दोन दिवसापूर्वी रुपालीला मी फोन केला, स म्हणजे म्हणलं की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तिने पण अधिकाऱ्यांना फोन केले, पण तिकडून पण तिला पण म्हणजे साथ न मिळाल्यामुळं तिला हा वेळ झाला इथपर्यंत येण्यासाठी. परंतु दोन दिवस झालं खूप इथले नागरिक नागरिक त्रास काढीत आहे. तरी मी प्रशासनाला एवढीच विनंती करते की येथील ड्रेनेज लाईन नव्याने सुरू करावी व जे ओढ्याने जे काम आपलं म्हणजे ड्रेनेज पूर्ण पाण्याचा जो प्रॉब्लेम झालेला आहे, ओढे जे इथले बुजवलेले आहे ते खुले करून इथली ड्रेनेज लाईन पूर्ण सुरळीत झाली पाहिजे असं प्रशासनाने इथे काम करावे. आणि इथे आज या ठिकाणी रुपालीने ही मदत केल्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
तीन दिवसापासून तर ओव्हरफ्लो होऊन रस्त्याला पाणी चाललंय. आज रुपालीताई आमच्या मागणीला त्यांनी दाद दिली आणि त्या स्वतः इथे येऊन त्यांनी आज स्वतः काम करून घेतले. तरी पण मी महानगरपालिकेकडे एकच विनंती करेन की हा जो दिवसेंदिवस त्रास वाढतोय तो जेणेकरून त्यांनी काहीतरी याच्यातून मार्ग काढावा.
लहान मुलांना आणि मोठ्या व्यक्तींनासुद्धा डास वगैरे किंवा मच्छर मोठे मोठे येऊन त्याचे दुष्परिणाम थंडी, ताप या ह्याच्यावर काही पण हिवताप किंवा डेंगू बेंगू ह्याच्यावर येतात. त्याच्यामुळं प्रशासनाने प्रशासनाने याची नोंद घ्यावी. आणि रुपालीताई आल्हाट यांनी आज सकाळी चार दिवस झाले त्यांनाही वेळ भेटला, आज वेळ भेटल्यामुळं त्यांनी आज चेंबरची लाईन आणल्यामुळं त्यांनी आज चेंबरची खोलणी करून त्याच्यातली घाण सांडपाणी काढून घेतलं. याच्याबद्दल रुपालीताई आल्हाट यांचं धन्यवाद.